मी मनोज जरांगे साहेबांना एक विनंती करणार आहे की आपण मराठा समाजासाठी करत असलेलं काम हे खरोखर कौतुकास्पद काम आहे आणि यावेळी महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या आशीर्वादानं काँग्रेस, शिवसेना आणि आदरणीय शरद पवार साहेबांच्या गटाचे खासदार मोठ्या प्रमाणामध्ये निवडून आलेले आहेत. आणि माझी एक विनंती आहे तुमच्याकडं की या खासदारांना प्रत्येकाकडून एक पत्र लिहून घ्या की मराठा समाजाला शंभर टक्के ओबीसी मध्ये घालायला आमचा किंवा समावेश करायला आमचा पाठिंबा आहे आणि मराठा समाज जोपर्यंत ओबीसी मध्ये जाणार नाही तोपर्यंत हे खासदार सुद्धा तुमच्या खांद्याला खांदा लावून काम करतील. अशा पद्धतीचं आपण त्यांच्याकडनं लेखी लिहून घ्यावं. तसंच एक पत्र आदरणीय पवार साहेबांच्याकडनं लिहून घ्यावं, सुप्रियाताई सुळ्यांच्याकडून लिहून घ्यावं, रोहित पवारांच्याकडनं लिहून घ्यावं की बाबा ओबीसी समाजामध्ये मराठा समाज शंभर टक्के समावेश झालाच पाहिजे आणि आमचा त्याला पाठिंबा आहे. असं जर पत्र लिहून घेतलं या निवडून आलेल्या महाविकास आघाडीच्या खासदाराकडून तर मग आम्ही निश्चित समजेन की आदरणीय जरांगे साहेब जे काम करत आहेत ते योग्य दिशेनं करत आहेत. आणि अशी जर पत्र तिने लिहून घेतली नाहीत तर मग आम्हाला लोकांच्या मध्ये एक अशा पद्धतीचा मेसेज जाईल की जरांगे साहेब हे मराठा समाजासाठी काम करत नव्हते तर हे आदरणीय पवार साहेबांच्यासाठी काम करत होते. आता हे कुठंतरी स्पष्ट होणं आणि महाराष्ट्रातल्या जनतेला समजणं अत्यंत महत्त्वाचं आहे.
नमस्कार, मी विलास आव्हाड, आपण पाहताय A V nine express. मित्रांनो, जेव्हा देशामध्ये व्ही पी सिंगांचं सरकार होतं आणि या सरकारच्या काळामध्ये मंडल कमिशन आलं आणि मंडल कमिशनमध्ये ओबीसींना आरक्षण देण्यात आलं. इथून पुढे अनेक जाती धर्मातील लोकांना आपली जात समजली, आपल्या जातीला काय किंमत आहे, आपल्या जातीला काय आरक्षण आहे, आपल्या जातीचे किती लोक आहे, आपल्याला काय मिळायला पाहिजे, काय नाही मिळायला पाहिजे. खरं तर मंडल कमिशन येण्याच्या अगोदर ह्या जाती जातीमध्ये अशा प्रकारचे वादंग नव्हते. एकमेकांच्या जातीबद्दल आपल्याला आदर वाटत होता. कोणाच्या ताटात किती आहे, कोणाच्या ताटात कमी आहे की जास्त आहे, अशी कुठलीही भावना नव्हती. कारण संविधानकर्त्यांनी किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तशी रचनाच केली होती. आणि जर ओबीसींना किंवा अनेक जाती धर्मातील लोकांना जर आरक्षण द्यायचं होतं तर तेव्हाच संविधानकर्त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांनी हे आरक्षण पण देऊ केलं असतं, पण सामाजिक परिस्थिती तशी नव्हती. आता राजकारणासाठी ज्या काही जाती जोडल्या जातात ते आणि आता कुठल्याही जातीला प्रत्येकाला असं वाटतं की आम्हाला आरक्षण पाहिजे, ते ओबीसीतूनच पाहिजे. हे सगळ्या गोष्टी बाबासाहेब आंबेडकरांना तेव्हाही मान्य नव्हत्या आणि आजही संविधानाला मान्य नाही. कारण जी काही सीमारेषा आरक्षणाची ती सुप्रीम कोर्टामध्ये टिकत नाही. तुम्ही इथं किती कायदा करा, शासनाने राज्य शासनाने कायदा केला किंवा केंद्रामध्ये काही घटनेमध्ये काही दुरुस्ती केली तरी पण सुप्रीम कोर्टाचा दंडा त्याच्यावर बसतो. सुप्रीम कोर्ट हे जे काही राज्याने आरक्षण दिलेलं असतं किंवा केंद्राला पण अशा प्रकारचं कुठलंही आरक्षण वाढवण्याचा किंवा पन्नास टक्क्यापेक्षा जास्त करण्याचा अधिकार नाही आहे. त्याच्यामुळं आता हे जे काही फक्त राज्यामध्ये असेल किंवा अजून कुठल्या दुसऱ्या प्रांतामध्ये आरक्षणाच्या बाबतीत जाती जातीमध्ये ज्या काही वाद निर्माण होतात किंवा आरक्षणासाठी लोक मोर्चे काढणार, आंदोलनं करणार, उपोषण करणार, त्यांनाही या सगळ्या गोष्टी माहिती आहे की आपल्याला सुप्रीम कोर्टामध्ये हे आरक्षण टिकत नाही. पण आता राजकीय लोक हे समाजातील किंवा तळागाळातील घटकांना या गोष्टी समजावून सांगत नाही, ते उलट त्यामध्ये काडी टाकत असतात, पेट्रोल टाकत असतात, रॉकेल टाकत असतात, माचीस लावत असतात. वेगवेगळ्या दलातील किंवा वेगवेगळ्या पक्षातील लोक आपापली जी काही भूमिका आहे, बाहेर एक बोलायचं, सभागृहात एक बोलायचं, ओबीसींना एक सांगायचं, मराठ्यांना एक सांगायचं आणि कुठल्याच गोष्टीचा असा स्वतःची माहिती द्यायची नाही किंवा स्वतःच्या पोटामध्ये किंवा पक्षाची भूमिका काय आहे ती स्पष्ट करायची नाही. ओबीसीतून जर आरक्षण द्यायचं असेल तर त्या पद्धतीची भूमिका मांडत नाही. मराठ्यांना स्वतंत्र आरक्षण द्यायचं असेल तर त्या पद्धतीचं ह्या राजकीय पक्षांचं मत नाही. मग त्यामध्ये काही आपण कोणाला दोष देत नाही. महाविकास आघाडीतील घटक दल असतील किंवा भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना एकनाथ शिंदे, अजित पवार, शरद पवार, उद्धव ठाकरे किंवा काँग्रेसचे नेते, हे प्रत्येकजण प्रत्येकाचं राजकारण करत असतात, आपली भूमिका स्पष्ट करत नाही. पण यामध्ये जे काही मार्ग काढण्यासाठी राज्य सरकारने, कारण आता महाराष्ट्रामध्ये आता आपण लोकसभेच्या अगोदरही या सगळ्या गोष्टी पाहिल्या आहे, अनेक ठिकाणी हिंसा झाल्या आहे, अक्षरशः ओबीसी आणि मराठ्यांमध्ये वाद निर्माण होण्याची शक्यता वाटते, स्फोटक परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता वाटते, अक्षरशः लोक एकमेकांशी बोलायचे बंद झाले. आणि अशा प्रकारची दरी महाराष्ट्रामध्ये जाती जातीमध्ये निर्माण होणं हे राज्याचा जे काही सामाजिक सलोखा असेल, शांतता असेल, कायदा आणि सुव्यवस्था असेल, गंभीर प्रश्न निर्माण होऊ शकतात. हे जसं सरकारला समजलंय तसं विरोधी पक्षाला सुद्धा समजलंय, पण विरोधी पक्षाला ते समजून घ्यायचं नाही. विरोधी पक्षांना आपली राजकीय पोळी भाजायची, विधानसभा दोन तीन महिन्यात आहे, त्याचा आपल्याला एका जातीचा फायदा करून घ्यायचा आहे. लोकसभेत तो मोठ्या प्रमाणामध्ये महाविकास आघाडीला झालाय आणि त्यांचं जे काही काही लोकांना ज्या काही सुपाऱ्या दिल्या आहे, मग त्या त्याही लोकांना माहिती आहे की आपण ह्या आंदोलनाचा पुरेपूर फायदा विधानसभेला कोणाला तरी कोणाच्या तरी पारड्यात टाकायचा आहे. आणि महायुतीच्याही घटकांना असं वाटतंय की ही जर परिस्थिती कायमच राहिली तर विधानसभेत आपल्याला त्रास होईल, आपल्याला फटका बसेल. लोकसभेत ही परिस्थिती झाली, विधानसभेत याच्यापेक्षा वाईट परिस्थिती होऊ शकते. आता दहा टक्क्याचं मराठा समाजाला रिझर्वेशन दिलं, त्यावेळेस सरकारने सर्वपक्षीय बैठक बोलावून सर्वांचा मत जाणून हे दहा टक्क्याचं स्वतंत्र असं मराठा समाजाला आरक्षण दिलं होतं. पण सभागृहात सर्वानुमते आरक्षण द्यायचं आणि बाहेर येऊन बाकी वेगळी भूमिका मांडायची, हे विरोधी पक्षाने कुठंतरी थांबवलं पाहिजे. आणि ते थांबवत नाही, कारण त्यांना राजकीय करा करायचे, आपल्या राजकीय पोळ्या भाजायच्या, आपले बोंबील भाजायचे. मग लोकांची गरज जळाली तरी चालेल, पण आपण सत्तेत आलो पाहिजे, आपण खुर्चीवर बसलो पाहिजे, आपला तिथं अधिकार पाहिजे, हे राज्य आम्हाला लुटायला पाहिजे. अशी परिस्थिती लोकांची घरं जाळून किंवा दंगली घडून यांना करायची आहे. मग आता हे सर्वपक्षीय मीटिंग बोलवली, त्याच्यामध्ये तुम्हाला ओबीसीबद्दल काय बोलायचंय, मराठा समाजाबद्दल काय बोलायचंय, तुम्ही तुमची भूमिका काय, ओबीसीमधून द्यायचे का, मराठ्यांना स्वतंत्र द्यायचे का? या सगळ्या पक्षांना एकत्रित येऊन आपलं मत मांडता आलं असतं आणि त्याच्यातून एक चांगला मार्ग सुद्धा निघाला असता. पण यांना माहिती आहे की आपण जेव्हा सर्वपक्षीय बैठक घेऊ त्यावेळेस मार्ग निघतो आणि तो मार्गच यांना नेमका काढायचा नाहीये. ही परिस्थिती यांना तशीच झुलवत ठेवायची आहे आणि त्याचा राजकीय फायदा करायचा आहे. मग इकडं महाराष्ट्र पेटला तरी चालेल. हे गेले नाही, मग आता त्यावर प्रतिक्रिया येणारच आहे. मग आता भारतीय जनता पार्टीचे अनेक आमदार यावर आक्रमक झाले. मग अगदी नितेश राणे असतील, संजय कुटे असतील, आशिष शेलार असतील किंवा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील असतील किंवा घाटकोपरचे आमदार राम कदम असतील, काय म्हणाले ते बघा.
पण बसा बसा.
माननीय विरोधी पक्षनेते वडेट्टीवार म्हणतात की मराठा समाजासाठी विशेष अधिवेशन बोलवा.
एक दोन मिनिटं दोन मिनिटं. हे सन्मान सन्माननीय सदस्य खाली बसा तुम्ही, बसा.
ही मागणी कोणाची आहे?
ते सदस्य बोलतात, बसा खाली.
ही मागणी कोणाची आहे? काँग्रेस नेते विरोधी पक्ष नेते वडेट्टीवार यांची आहे. अध्यक्ष महोदय एवढ्यावर थांबत नाहीत.
थोडं साईडला बसा, खाली बसा तुम्ही.
ते सांगतात की काल जी बैठक झाली, काल जी माननीय मुख्यमंत्र्यांनी सर्वपक्षीय बैठक बोलावली, त्या बैठकीच्या आधी वडेट्टीवार म्हणतात की आजच्या बैठकीत तोडगा निघेल. हे वाक्य कुणाचं आहे? आमचं नाहीये, माननीय विरोधी पक्षनेते वडेट्टीवार यांचं आहे. पुढे जाऊन ते काय म्हणतात? अध्यक्ष महोदय, म्हणजे जे काँग्रेसचे नेते या ठिकाणी मराठा समाजाच्या आरक्षणासाठी विदेश अधि विशेष अधिवेशन बोलवा म्हणून मागणी करतात, तेच बैठकीला येत नाहीत. माननीय सदस्य आशिष शेलार पासून सगळ्यांनी विचारलं की तुम्ही का बैठकीत आला नाहीत? यांची सगळ्यांची तोंड पांढरी पडले, त्यांच्याकडे उत्तर नाही. टीव्ही पुढे, माध्यमांपुढे वेगळं बोलतात आणि या ठिकाणी वागताना वेगळं वागतात. माननीय अध्यक्ष महोदय, माझी तुम्हाला विनंती आहे, अजूनही या काँग्रेस पक्षानं, या उबाठानं, या शरद पवार राष्ट्रवादी गटानं स्पष्ट करावं की मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण देण्याबाबत त्यांचं मत काय आहे. आणि माननीय जयंत पाटील साहेब, आपण या ठिकाणी विरोधानं भाषण करता, आपण काळजीपूर्वक ऐकताय. जर आपण आता या तीन प्रश्नांची उत्तरं दिली नाहीत तर महाराष्ट्र समजेल की विरोधी पक्षाची भूमिका ही दुटप्पी आहे, दोन समाजामध्ये भांडण लावणारी भूमिका आहे. अध्यक्ष महोदय, मराठा समाजाला पहिलं आरक्षण माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलं. चाळीस वर्ष मागणी होती. त्यानंतर माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब झाले. शिंदे साहेबांनी त्या आरक्षणाला आणखी पुढे नेण्याचा प्रयत्न केला. अध्यक्ष महोदय, त्या दरम्यान कोर्टात कोण गेलं? कोर्टात जाणारी व्यक्ती, मी जाहीरपणे या ठिकाणी मांडतो, जी आरक्षणाला विरोध करणारी व्यक्ती होती तो काँग्रेसचा कार्यकर्ता होता.
लाज वाटली पाहिजे तुम्हाला, लाज लाज वाटली पाहिजे. चाळीस वर्ष सत्तेत होतात त्यावेळेस तुम्हाला मराठा समाज आठवला नाही. मराठा समाजाला आरक्षण द्यायला पहिल्यांदा या महाराष्ट्राच्या मातीत देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलं, माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी दिलं आणि तुम्ही काँग्रेस पक्ष ज्यांनी आरक्षण दिलं त्याला विरोध करता, काय अधिकार आहे तुम्हाला? वडेट्टीवार साहेब, आपण या प्रश्नाचं उत्तर द्या. आपण स्वतः म्हणताय मराठ्यांना सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्यास आमचा विरोध नाही. काय भूमिका आहे तुमची? काय भूमिका आहे तुमची? म्हणजे टीव्ही पुढे एक बोलाल, सभागृहात एक बोलाल, मराठ्यांसाठी अधिवेशन बोलवा म्हणून मागणी कराल आणि मिटिंगच्या वेळेस गायब व्हाल. अध्यक्ष महोदय, याचा अर्थ स्पष्ट आहे. याचा अर्थ याला दोन समाजात भांडणं लावायचे आहेत. याचा अर्थ स्पष्ट आहे, दोन समाजामध्ये भांडणं लावून यांना टीव्ही माध्यमांपुढे वेगळं बोलायचं.
त्यामुळं यांची ही परिस्थिती फक्त दाखवण्याचे आणि खाण्याचे दात वेगळे, यांना सभागृहात वेगळं बोलायचे, रस्त्यावर एक बोलायचे, ओबीसींना एक सांगायचे, मराठ्यांना एक सांगायचे, प्रत्यक्षात मुद्द्याचा तोडगा काढायचा नाही आणि यावर फक्त आपल्या राजकीय पोळ्या भाजायच्या आहे. मग लोकांचं किती वाटोळं होतंय, विद्यार्थ्यांचं किती वाटोळं होतंय हे काही बघायचं नाही. आणि खरं तर शरद पवारांकडून अशी अपेक्षा नव्हती. बाकीचे हे उद्धव ठाकरे सोडा, कारण त्यांना त्याच्यातलं काहीच कळत नाही. त्यांना फक्त सत्ता, पैसा आणि अहंकार यापेक्षा वेगळी काहीच भूमिका त्यांची नाहीये. आणि काँग्रेस तर नेहमी अशा प्रकारचं राजकारण करण्यामध्ये फोडा तोडा राज्य करा या सगळ्या समीकरणावरच आतापर्यंत जे काही इंग्रजांनी यांना राज्य दिलं आणि त्याच्यानंतर जे काही काँग्रेसने साठ सत्तर वर्ष देश लुटला, त्याच्यामुळं त्यांना फक्तच पैसे कमवायचे आणि परदेशात न्यायचे याच्यापेक्षा काँग्रेसचा कुठलाच उद्देश नाहीये. पण एक शरद पवार देशाचे ज्येष्ठ नेते, राज्यामध्ये चार चार पाच पाच वेळा ते मुख्यमंत्री राहिले. अर्थात त्यांचा पाच वर्षाचा पिरियड एकदाही झाला नाही, ते त्यांचं दुर्दैव आहे आणि त्यांच्या राष्ट्रवादीचा मुख्यमंत्री पण त्यांना करता आला नाही, पण तरी आपण त्यांना ज्येष्ठ नेतेच म्हणतोय. वयाची पंच्याऐंशी शहाऐंशी झाली तरी पण ह्या माणसाला अजूनही आपल्या समाजासाठी चाळीस पंचेचाळीस वर्षामध्ये एक टक्क्याचं आरक्षण सुद्धा देता आलं नाही, कारण यांना ते द्यायचंच नाहीये. मराठा समाजाला जर आरक्षण दिलं तर मग तो मुद्दा संपतो, लोक आपल्याकडे येणार नाही. हे लाखा लाखाचे जे काही मोर्चे मॉब निघतात, यांचे जे काही मतं लाटायला मिळतात, हे समाजाला आरक्षण मिळाल्यावर मग काय मिळणार आहे? त्यामुळे मराठा समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीत जो कोणी मोठा शत्रू असेल किंवा मराठा समाजाचे कोणी मारेकरी असतील, अनेक लोकांनी सांगितले की शरद पवार हे मराठा समाजाच्या आरक्षणाचे मारेकरी आहे आणि त्यांना कधीच मराठा समाजाला आरक्षण मिळवून द्यायचं नाही, नाहीतर या सर्वपक्षीय मिटिंगला बैठकीला येऊन शरद पवारांनी उलट यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये लीड घ्यायला पाहिजे होतं. ज्येष्ठ नेते एकनाथ शिंदेंचं काही चुकलं असेल, अजित पवारांचं काही चुकलं असेल, सरकारची काही भूमिका चुकत असेल किंवा फडणवीस स्वतः काही अंगावर ओढून घेत असेल, त्यांनाही तुम्ही वडीलकीचा सल्ला दे देऊ शकत होते. आणि याच्यामधून तुम्ही जर तुम्हाला चांगली भूमिका जर घेता आली असती तर याचं श्रेय शरद पवारांना मिळालं असतं. सत्ता भारतीय जनता पार्टीलाच पाहिजे किंवा एकनाथ शिंदेलाच पाहिजे, अजित पवारलाच पाहिजे असं नाहीये. तुम्ही राज्यामध्ये समजा काँग्रेस असेल, राष्ट्रवादी शरद पवार असेल किंवा उद्धव ठाकरे असेल, जनतेचं, नागरिकांचं, समाजाचं जर तुम्ही चांगलं काम केलं, तुम्ही चांगल्या प्रकारे या आरक्षणाच्या मुद्द्यावर चांगला तोडगा काढला किंवा लोक घर गोरगरिबांच्या योजना चांगल्या राबवल्या, राज्यामध्ये शांतता राबवली किंवा कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती चांगली झाली किंवा सगळंच काही राज्यात आलबेल झालं तर लोक तुम्हालाही निवडून देतील. असं काही शिक्का मारलाय काय भारतीय जनता पार्टीचंच सरकार पाहिजे किंवा एकनाथ शिंदेचंच सरकार पाहिजे? सरकार हे लोक निवडून देतात. लोकांना असं वाटलं की शरद पवारांची भूमिका आरक्षणासाठी चांगली आहे, शरद पवारांनी ही सगळी सर्वपक्षीय बैठक घेऊन त्यात चांगला मार्ग काढला तर लोक तुमच्या पाठीमागे आनंदात येतील. सरकार येण्यासाठी किंवा तुम्हाला सत्तेवर येण्यासाठी राज्यात दंगलीच घडवल्या पाहिजे असं नाहीये. तुम्ही चांगले मार्ग काढले तरी तुमची सत्ता येऊ शकते, पण हे कोण समजून सांगणार? त्यामुळं ही गोष्ट जरांगे पाटील सुद्धा त्याच्यावर त्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. बघा काय म्हणतायत जरांगे पाटील.
विरोधी पक्षाला बोलिलं होतं बैठकीला. बैठक होती मराठा आरक्षणाची. यांना काय रोग आला तर जायला? हा, यांना जायला काय झालं? मराठा आरक्षण ओबीसी आरक्षणातून द्यायचं का नाही द्यायचं असं त्यांचं म्हणणं आहे बरं का. मी मीडियात ऐकलंय, त्यांचं म्हणणं आहे ओबीसीतून मराठ्याला आरक्षण द्यायचं आणि ओबीसीतून आरक्षण देण्यासाठी ती बैठक होती. मग याने जाऊन म्हणायचं ना, ह्या विरोधक कोण येते महाविकास आघाडीवाली, द्या ओबीसीतून म्हणून. तुम्ही लपन कोण बसले?
मराठ्याचं मतदान घ्यायला गोड लागत का?
तेव्हा जरांगे पाटील म्हणतात की यांना सरकारने बोलावलं होतं सर्वपक्षीय बैठकीला महाविकास आघाडीच्या नेत्यांना. खरं तर त्यांनी त्यांच्या गावठी भाषेत सांगितलं की यांना काही रोग झाला होता का जायला. यांनी यांची भूमिका मांडायला पाहिजे. सरकार काय देते, सरकार काय देत नाही किंवा तुम्हाला काय पाहिजे. सरकारची जर भूमिका असेल की ओबीसीतून आरक्षण मराठ्यांना द्यायचं तर तुम्ही का म्हटले नाही का ठीक आहे चालू द्या. त्याच्यामुळं आज सरकारने जी काही गोष्ट महाविकास आघाडीच्या लोकांना बोलावून जी निर्माण केली होती की आम्ही आमची भूमिका स्पष्ट आहे, तुम्ही या, तुम्ही तुमची भूमिका सांगा. पण यामध्ये महाविकास आघाडीचे नेते फेल गेलेले, लोकांना पण लक्षात आले की महाविकास आघाडीचे नेते बैठकीला गेले नाही, यांना फक्त राजकारण करायचं, यांना याच्यातून तोडगा काढायचा नाही. मराठा समाज सुद्धा हुशार आहे, मराठा समाज सुद्धा यामध्ये काहीतरी राजकारणाचा वास येतोय असं त्यांना समजले. जरांगेंनी पण यामध्ये नाराजी व्यक्त केली मोठ्या प्रमाणामध्ये. त्यामुळं राजकारणाचं राजकारण करायचं, काही लोकांनी सांगायचं नाही नाही हा मुद्दा पेटताच राहायला पाहिजे. आता जरांगेचं असे एखाद्या लहान पोराला ऊस खायचा आहे, त्याला ऊस पाहिजे, मग ते लहान बाळ म्हणते मला याचे तुकडे करून द्या, मग बापाने चार पाच तुकडे करून दिले, मग ते सोलून द्या, मग त्याचे अजून बारीक बारीक तुकडे करा, मग शेवटी ते लहान मूल रडायचं थांबत नाही, मग शेवटी ते सांगतं बापाला हा ऊस परत मला जोडून द्या. म्हणजे अशी परिस्थिती जरांगेंची आहे. मराठवाड्यात पाहिजे, कुणबीचं सर्टिफिकेट पाहिजे, ह्या जातीला पाहिजे, त्या जातीला पाहिजे, सगळ्या सोयऱ्यांचं पाहिजे, आता मुसलमानांना बी ओबीसी द्या. त्या जरांग्यांच्या मागण्या संपणार नाहीये. जरांगे हे आंदोलनजीवी आहे, यातून त्यांचाही रोजगार निर्माण झालाय. आता समाजाने किती या सगळ्या गोष्टीचा काय पुढे इम्पॅक्ट होईल, राज्याची परिस्थिती कशी गंभीर होईल, काय होईल, जाती जातीत काय भांडणं होतील, तेव्हा समाज समाजाने समजून घ्यायच्या काय गोष्टी. मराठा समाजाच्या आरक्षणाच्या विरोधात कोणीच नाहीये, न ओबीसी आहे न मराठा समाजातली कोणी आहे किंवा आमच्यासारखे कोणी व्हिडिओ करून सांगत असतील तर आम्हाला असं वाटतं की मराठा समाजाच्या लेकराबाळांना आरक्षण मिळालं पाहिजे, ओबीसींना मिळालं पाहिजे, पण यामधून वाद निर्माण झाले नाही पाहिजे. राज्याची परिस्थिती शांततेत सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजे, एवढंच कोणाचं तरी मत असतं.
पण कोणीतरी सांगेल की नाही, राजकारण हे पेटवतच ठेवा, याचा फायदा आम्हाला उचलता आला पाहिजे, आणि मग दमदाट्या करायच्या, मराठ्यांचेच जातीचेच लोक फक्त निवडून द्यायचे, अशी डायरेक्ट रॅल्यांमध्ये जरांगे पाटलांनी भाषा करायची. मी आता दाखवूनच देतो, दोनशे दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवतो, किंवा कधी कधी म्हणायचं जातीने फक्त जातीलाच मतं दिले पाहिजे, सरकारचे अख्खे आमदार पाडून दाखव दाखवतो. बीडमध्ये काय म्हणायचं म्हणे, पंकजा मुंडे पाडली, आता धनंजय मुंडेला पाडायचे. आता तो सोनवणे निवडून गेला खासदार, अमोल कोल्हे गेले, हे लोकसभेत टाळ्या वाजवतात. अमोल कोल्हे सांगतात का ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठ्यांना आरक्षण द्या. या अमोल कोल्हेच्या बाबतीत अजून ब्रश शब्द उच्चारला नाही, फक्त म्हणायचं नाही नाही आता त्यांचा बोंबील भाजला, आता ते बोलतील, येईल वेळ तेव्हा बोलू. सोनवणेवर गप्प. दुहेरी भूमिका. मराठा समाजाचे यांचे स्वतःचे खासदार आमदार त्यांनी तरी राजकीय भूमिका त्यांची स्पष्ट केली का की ओबीसीतून आरक्षण द्या म्हणून? द्या त्यांनी, प्रत्येकाने, प्रत्येक आमदारांनी द्या, प्रत्येक खासदारांनी द्या, लेखी द्या, राज्याच्या जनतेला कळू द्या की कोणाला ओबीसीतून पाहिजे, कोणाला मराठ्यांना स्वतंत्र पाहिजे. निव्वळ राजकारण करून यामध्ये देशाची किंवा राज्याची परिस्थिती गंभीर करण्यापेक्षा प्रत्येकाने आपलं लेखी अहवाल राज्य सरकारकडे किंवा त्या संयुक्त समितीकडे पाठवले पाहिजे. होऊ द्या, ओबीसीतून द्यायचं असेल तर ओबीसीतून द्या, पण सगळ्यांनी मते द्या, सर्वांमते द्या. कोणीतरी देवेंद्र फडणवीसांना शिव्या द्यायच्या आणि देवेंद्र फडणवीसांना टार्गेट करायचं की ज्यांनी मराठा समाजाला दिलं आणि ज्यांनी कोणी काहीच दिलं नाही त्यांना बाकी ब्रश शब्द विचारायचा नाही. खरं तर राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे मराठा आहे, एक दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार हे मराठा आहे. हे जरांगे आणि जरांगेचे समर्थक एकनाथ शिंदेंना आणि अजित पवारांना शिव्या देताना आपण पाहिलेत का? सरकार तर एकनाथ शिंदेंचं आहे, त्याच्यामध्ये हे सामील आहे. मग या दोन मराठा नेत्यांना जरांगे पाटलांनी कधी आई बहिणीवर शिव्या दिल्यात का? पण मग एक ब्राह्मण त्याला टार्गेट करायचं, त्याच्या आई बहिणीवर शिव्या द्यायच्या, आम्ही आरक्षण मागतोय तुझी बायको मागत नाही, अशा पद्धतीची भाषा वापरायची.
आणि जातीलाच मतं द्यायचे. इथून पुढे फक्त मराठ्यांनी मराठ्यालाच मतं द्यायचे. अरे मग गोरगरिबांनी जायचं कुठं? या अठरा पगड जाती शिवाजी महाराजांनी सुद्धा समाविष्ट करून घेतल्या होत्या, आता त्या तुम्हाला चालत नाही. त्यांचे मतं तुम्हाला पाहिजे, ते सत्तेवर नको. गोरगरिबांनी फक्त कष्ट करायचे आणि तुमच्या इथं सालानी राहायचं, गडी राहायचं. तुम्ही बाकी आता त्यांना विधानसभेत जाऊ देणार नाही, तुम्ही त्यांना आता लोकसभेत जाऊ देणार नाही. या राज्यामध्ये फक्त आता ही मराठा एकच जात शिल्लक राहील आणि त्यांचेच आमदार होतील, त्यांचेच खासदार होतील. का त्यांनी पाप केलंय? ही परिस्थिती अत्यंत गंभीर आहे. याचा तळागाळातील सर्व समाजातील लोकांनी कधीतरी बारीक बसून विचार केला पाहिजे. इतकंच आमच्या सारख्या लोक पोट तिडकीने सांगू शकतात. तूर्तच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.